बघा आता मित्रांनो बकासूरला आता पाण्याची टाकी आहे इथं इथं आता पाणी पेल आणि मग तसंच त्याला आता गोटाळ्या गोट्यामध्ये नेलं जाईल आता सगळी बैल आतमध्ये जातील का आता था, ऊन था ना आपण ऊनच होऊ शकता हा बकासूरचा संपूर्ण गोठा आहे आणि आता बकासूर आतमध्ये गेला आहे ही मित्रांनो बकासूरची जागा आहे आणि बाजूची बकासूरची पायदास आणि हा एक खोंड आहे ही गाय बघू शकता बकासूर आणि त्रिशूल अशी यांची घरची गाडी या दोघांची मुलाखत तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला भेटेल बकासुर बळ कसा उद्याच्या मैदानासाठी ॲग्रेसिव्ह झालं आहे बकासूर म्हणजे तयारीतच आहे की उद्याचं मैदान आपल्याला चांगलं दिसेल